सोबत संवाद साधण्यासाठी आरोपी शहजाद यांचे वकील आहेत, आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. सर, काय सांगाल, नेमकं काय प्रकरण नेमकं काय प्रकरण उघडकीस आलंय? आज कोर्टात हजर करण्यात आलं आज कोर्टात हजर करण्यात आलं होतं, नेमकं काय आता कोर्टामध्ये घडलं, काय आपल्या माध्यमातून समोर काय मुद्दे ठेवण्यात आले, त्यांच्या माध्यमातून काय मुद्दे ठेवण्यात आले, काय संपूर्ण प्रकरण झालं?
आज त्यांनी पोलीस कस्टडीची मागणी केली गेली, पण ते पोलीस कस्टडीच्या मागणीसाठी त्यांच्याकडे काय ठोस एव्हिडन्स नव्हता की कशासाठी ते इन्व्हेस्टिगेशनसाठी मागतायत, कारण ऑलरेडी प्रॉपर्टी वगैरे जे आहे, नाईफ वगैरे ते रिकवर केले गेलेले आहेत, ते सगळं हे झालेलं आहे. पण बाकीच्या इन्व्हेस्टिगेशनच्या आरोपीची कस्टडी रिक्वायर्ड नव्हती, तरीसुद्धा त्यांना पाच दिवसाची कस्टडी भेटली.
पोलीस असं म्हणाले की त्यांनी कबुली दिली की तो चोरी करण्यासाठी गेलेला, असं काही समोर आलंय सत्य?
असं काही नाही आहे, कम स्टेटमेंट असं काही नाही आहे. आणि statement given before the police of police station is not admissible in the eyes of law.
पण तो सर मुंबईत होता, त्यानंतर तो ठाण्यातून पकडण्यात आला, असं काय म्हणजे नेमकं झालं की तो ठाण्यामध्ये, तो पण लेबर कॅम्पमध्ये होता?
बघा, ते त्याला जे दाखवलं आहे कस्टडीचा, ते बाकीचे जे पॉईंट्स आहेत, ते जे काय आहे, तो बांगलादेशी आहे, तो नाही आहे, जे काय आहे ते सगळं मी तुम्हाला सेकंड रिमांड आल्यावर त्याच्यामध्ये काय त्यांचे उल्लेख करतात, त्यांचे त्यांचे काय रिव्हील होणार इन्व्हेस्टिगेशनमध्ये, त्याच्यामुळे मग पुढचा डिफेन्स आम्ही.
तुम्ही वकील आहात, तर त्याच्याकडे काही भारतीय नागरिकाचं हे पत्र आहे का, म्हणजे आधार कार्ड म्हणा, पॅन कार्ड म्हणा, असे काही पत्र आहेत का? ते कधी उघडकीस आणणार आहात किंवा तुम्ही ते कधी दाखवणार आहात?
त्यांच्याकडे सर्टन डॉक्युमेंट्स आहेत, ते आम्ही at a time of bail application टाकू.
पण आतापर्यंत तुम्ही ह्या संपूर्ण चार दिवसांची जी पोलीस पोलीस कोठडी त्या आरोपीला लागलेली आहे, पाच दिवसांची, त्या आरोपी त्या कोठडीला पण आपण विरोध केलेला आहे. नेमका आता तुमची पुढची पावलं काय असणार?
आता आम्ही फक्त वेट अँड वॉच करतोय की इन्व्हेस्टिगेशनमध्ये काय रिव्हील होणार आहे आणि काय सेक्शन वाढ करणार आहेत, कसा अँगल घेणार आहेत, त्या अँगलवर आम्ही आमचा डिफेन्स तयार करणार आहोत.
पण तुम्ही एक त्या म्हणजे सैफ अली खान यांच्यावरती हल्ला झाला, त्यांच्या घरी म्हणजे हा हल्लेखोर थेट घुस घरी घुसून त्यांच्यावरती हल्ला करतो, तुम्ही या प्रकरणाकडे कसं पाहताय?
मला अचंब वाटतोय की सैफ अली खानच्या घरी सिक्युरिटी नाही आहे, कसं काय नाही आहे? एक नॉर्मल लेमॅन माणसाकडे पण सिक्युरिटी असतो, पण त्यांच्याकडे नाही ते मोठी.
आरोपीच्या नातेवाईकांशी काय कॉन्टॅक्ट झालाय?
हां सर.
ते कधी येणार आहेत कोर्टामध्ये किंवा काय? नक्कीच आपल्यासोबत आरोपीचे वकील होते संदीप शेरखान असं त्यांचं नाव आहे. ते या संपूर्ण केस संदर्भात जे आहे ते आरोपीची बाजू मांडताना पाहायला मिळत आहेत. नेमका आरोपीकडे कोणतं ओळखपत्र जे आहे ते भारतीय आहे हे देखील ते काही दिवसांमध्ये उघडकीस आणणार आहेत. आतापर्यंत कोर्टामध्ये आरोपीला हजर करण्यात आलं, त्याचनंतर पाच दिवसांची पोलीस कोठडी आता आरोपीला जी आहे ती सुनावण्यात आली आहे. त्यामुळे या केस प्रकरणी पुढची पावलं काय असणार आहेत, पोलिसांच्या माध्यमातून काय उघडकीस येणार आहे, कारण की पाच दिवसांची ही पोलीस कोठडी आहे, या पोलीस पोलीस कोठडीमध्ये अनेक जे ते सत्य समोर येऊ शकतात. परंतु आता जे वकील आहेत त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की त्याच्यावरती अनेक ज्या आहेत त्या कॉन्स्प कॉन्स्पिरसी थेअरीज ज्या आहेत त्या मांडल्या जात आहेत की तो बांगलादेशी आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की तो बांगलादेशी नाही आहे, त्याच्याकडे भारतात भारतीय ओळखपत्र आहे, त्यामुळे ते ओळखपत्र कधी समोर येत आहे, वकील काय सांगतायत हे पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.